नम बुद्धाय जय जयवे मित्र भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्म दीक्षेची मोहीम यामधील चौथा घरचे निमंत्रण यामधील एक शुद्धजनाची शेवटची भेट याचे वाचन श्रवण आणि मनन आपण करणार आहोत शुद्धजनाची शेवटची भेट सारी आणि मोगला यांच्या दीक्षेनंतर भगवान बुद्ध दोन महिने राजगृहात राहिले भगवंत राजगृहात राहत असल्याचे ऐकल्यावर शुद्धनाने निरोप पाठविला की मरणापूर्वी माझ्या मुलाला पाहण्याची माझी इच्छा आहे त्याच्या उपदेशाचा इतरांना फायदा मिळाला परंतु त्याच्या पित्याला किंवा त्याच्या नातलगांना तो मिळाला नाही निरोप देणाऱ्या दूताचे नाव कालुदैन असे असून तो शुद्धनाच्या एका दरबारातील मनुष्याचा मुलगा होता तेथे पोचल्यावर तो दूत म्हणाला जगद बंदनीय कमल पुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयासाठी उत्सुक असते त्याचप्रमाणे आपले वाट पाहत आहे तथागतांनी आपल्या पिताची विनंती मान्य केली आणि आपल्या बऱ्याच शिष्यासह भगवंत अधून मधून मुक्काम करीत चालले होते परंतु ते येण्यासाठी निघाल्याची वार्ता शुद्धजनाला सांगण्यासाठी कालोदाईन पुढे निघून गेला लवकरची बातमी सर्व शक्य जनपदात पसरले संबोधी प्राप्त करून घेण्यासाठी गृहत्याग केल्यावर गृहिणी होऊन फिरत असताना सिद्धार्थ आपला उद्देश सफल झाल्यामुळे कपिल वस्तू आपल्या घरी परत येत आहे ज्याच्या त्याच्या तोंडी हे शब्द होते आपले नातलग आणि मंत्री यांच्यासह शिद्धोदन महाप्रजापती ही दोघेही आपल्या मुलाला भेटण्यासाठी निघाले आपला मुलगा दुरूनच त्यांना दिसला तेव्हा त्याचे सौंदर्य गांभीर्य आणि तेच पाहून ते थक्क झाले आणि त्यांचे अंधकरण आनंद व्यक्त करण्यास त्यांना शब्द सापडेला हा खरोखरच त्यांचाच पुत्र होता हे सिद्धार्थाचे रूप तो महान त्यांच्या हृदयाच्या किती जवळ होता आणि तरीही त्यांच्यातील अंतर किती दूर होते तो मुनिश्रेष्ठ आता त्यांचा पुत्र सिद्धार्थ नव्हता तो बुद्ध भगवान अर्थ सत्यवीर आणि सगळ्या मानवजातीचा गुरु होता आपल्या पुत्राचे धार्मिक श्रेष्ठत्व लक्षात घेऊन रथातून खाली उतरला आणि प्रथम त्याला वंदन करून म्हणाला आम्ही तुला आता सात वर्ष लुटली या क्षणाची आम्ही किती आतुरतेने वाट पाहत होतो नंतर भगवान बुद्ध आपल्या पित्यासमोर बसले राजा आपल्या पुत्राकडे टक हो लावून पाहू लागला त्याच्या नावाने हक्क मारण्याची त्यांना फार इच्छा होती पण तसे धैर्य त्यांना होईना सिद्धार्था तो मनातल्या मनात उद्गारला सिद्धार्थ आपल्या पित्याकडे परत येईल आणि पुन्हा त्यांचा पुत्र हो परंतु आपल्या पुत्राचा निश्चय पाहून त्याने आपल्या भावना दाबून टाकल्या तो आणि महाप्रजापती दोघेही उदास झाले याप्रमाणे पिता आपल्या पुत्राच्या समोर बसला आणि दुःखात आनंद आणि आनंदात दुःख मानू लागला त्याला आपल्या मुलाचा अभिमान वाटत होता तरी पण आपला थोर पुत्र कधीही आपला वारस होणार नाही या कल्पनेमुळे त्याचा अभिमान लोप पावला मी तुला माझे राज्य देईन राजा पण जर ते दिले तर तू ते आणि भगवंत राजाचे अंतकरण प्रेमाने भरलेले आहे व आपल्या पुत्राबद्दल पुत्रा पुत्रा त्याला अत्यंत दुःख होत आहे हे मी जाणतो पण ज्या पुत्राला आपण मुकलात ज्याच्याशी ज्या प्रेम आपल्याला जखडले आहे त्या बंधनांनी आपण स्वतःला सर्व मनुष्य मात्राशी जपडून टाका म्हणजे सिद्धार्थाच्या जागी आपल्याला त्याच्यापेक्षाही थोर पुत्र असल्याचे आढळून सत्य आणि सदाचार शिकवणारा पुत्र आपल्याला आणि शांती व निर्वाचा आपल्या हृदयात प्रवेश करेल आपला पुत्र बुद्ध याची ती मधुरवाणी ऐकून शिद्धन आनंदाने बेहोत झाला आणि आपले हात घट्ट आवळून अश्रुपूर्ण नेत्राने तो उद्गारला हे अद्भुत परिवर्तन आहे दुपखातिरेक आता नष्ट झाला आहे प्रारंभी माझे हृदय दुःखाने जड झाले होते पण आता तुझ्या महान त्यागाचे फळ मला मिळत आहे प्रेरित होऊन गेल्यामुळे आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सत्तेची अभिलषा तू सोडून द्यावी हे योग्यच होते मार्ग सापडल्यावर आता मुक्तीसाठी उत्सुक असलेल्या सर्वांना तो आपल्या धर्माची शिकवण देऊ शकशील सुबह गृही परतला आणि भगवान बुद्ध आपल्या शिष्यास वनातच राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी भगवंत आपले भिक्षापात्र घेऊन कपिल वस्तू भिक्षेसाठी निघाले त्यावेळी पुढील बातमी पसरली ज्या नगरातून सिद्धार्थ रथात बसून आपल्या सेवकासह जात असे त्याच नगरात तो पुढे आता भिक्षा मागण्यासाठी घरोघर फिरत आहे त्याने लाल मातीच्या रंगाचे चिवर परिधान केले असून त्याच्या हातात मातीचे एक भिक्षापात्र आहे ही विचित्र वार्ता ऐकून शिद्धोदन घाईघाईने गेला व भगवंताला म्हणाला तू माझ्या नावाला असा काळी माका तुला आणि तुझ्या भिक्खूना मी सहज अन्न पुरू शिकेन हे तुला माहित नाही काय भगवंत उत्तरले ही माझ्या संघाची प्रथा आहे पण हे कसे शक्य आहे अन्नासाठी भिक्षा मागणाऱ्यापैकी तू नाहीस होय पिताजी भगवंत म्हणाले आपण राजाचे वंशज आहोत तसेच तुम्ही व तुमच्या वंशयांनी वाटल्यास मनावे परंतु मी प्राचीन बुद्धाचा वंशज आहे ते आपल्या भिक्षा मागून मिळवेत असत आणि भिक्षेवरच ते नेहमी आपला निर्वाह करीत असत झाला तेव्हा तथागत पुढे म्हणाले जेव्हा एखाद्याला गुप्त धन मिळते तेव्हा त्यातील मौल्यवान रत्नाची भेट त्याने पित्याला द्यावी अशी रीत आहे म्हणून माझ्या या धम्मरूपी धनाची भेट मला आपल्याला देऊ द्या मा भगवंत पित्याला पुढे म्हणाले जर आपण आपल्या सुख स्वप्नातून मुक्त व्हाल आपल्या अंतकरण सत्यासाठी उघडे करा आपण सदाचाराचा उत्साह आणि सतधम्माचा मार्ग स्वीकारा तर आपल्याला शाश्वत असा आनंद लागेल ऐकले व म्हटले बा तू जे म्हणतोस त्याचप्रमाणे वागण्याचा मी प्रयत्न करी मित्र भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग चौथा घरचे निमंत्रण यामधील शिद्ध शेवटची भेट याचे वाचन श्रवण आणि मनन केले आहे त्यानंतर भगवान बुद्धाने त्यांचा धम्म घरचे निमंत्रण यामधील दोन यश यांची भेट याचे वाचन श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट स्टुडिओमध्ये करणार आहोत म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय वी जय बुद्धा